हे पहा, एम टेक साधू, आता महाकुंभ चालू आहे, त्यांच्यामध्ये एम टेक साधू कुठून? कर्नाटक बंगळुरून त्यांनी एम टेक केलेलं. किती पगार? चाळीस लाख रुपये एका वर्षाचा पगार. चाळीस लाख म्हणजे सव्वा तीन लाख एका महिन्याचा पगार, सव्वा तीन लाख. कोणाच्या विश्वास बसू नको बसू, पण ही बातमी खरी आहे. तर एवढा पगार सोडून साधूंनी संन्यास घेतला. दोन हजार दहामध्ये त्यांनी संन्यास घेतला, नोकरी सोडून दिली चाळीस लाखाची, एम टेक केलेलं, संन्यास सोडून घेतलं. हे पण एम टेक ही साधी डिग्री नसते. आता कोणाला माहीत नसेल, पण आपल्याला माहिती, बी ए नंतर एम ए आर्टमध्ये, सायन्समध्ये बी एस सी नंतर एम एस सी, कॉमर्समध्ये बी कॉम नंतर एम कॉम, इंजिनिअरिंगमध्ये बी नंतर एम ई. तसंच त्याचप्रमाणाची मी तर म्हणतो त्याच्याहून कठीण डिग्री म्हणजे एम टेक डिग्री. मॅनेजमेंटमध्ये बी टेक नंतर एम टेक फार कठीण डिग्री. त्यांना परदेशातसुद्धा नोकरी लागू शकते, इथंसुद्धा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये नोकरी लागू शकते. एम टेक म्हणजे फायनल डिग्री त्या विषयातली, मॅनेजमेंटमधली फायनल डिग्री एम टेक. त्यांना इंग्लिश जास्त बोलतो ते हिंदीपेक्षा त्यांना इंग्लिशमध्ये जास्त कम्युनिकेट करता येतं. परंतु त्यांनी त्याग करून दिला नोकरीच्या, संसाराच्या, आणि ते महाराज बनून गेले किंवा साधू बनून गेले. का असं होतं? तर याच्यामध्ये सायकोलॉजी असते. अशी पुष्कळ उदाहरणं आहेत. हे या महाराजांचे जे उदाहरण आहे, अजून तुम्हाला मी सांगणार आहे. तर एक सायकोलॉजी कशी असते, काही माणसांना बंधन आवडत नाही, नोकरीच्या ठिकाणी बंधन असतात, त्या वरच्या लोकांचे बोलणं असतं, टाईमचे एकदम लिमिट असतं, सात आठ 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 नऊ नऊ तास तुम्ही एवढं काम करायला पाहिजे. मनुष्य थकून जातो, मनाने, शरीराने, मेंदूने थकून जातो तो मनुष्य. आता एवढा पगार देणार आहे ते चाळीस लाख, तर काम तेवढंच घेणार आहेत ते, साधी गोष्ट आहे ती, काम त्यांना तेवढंच असणार आहे. त्याच्यामुळे काही लोकांना ते सहन होत नाही, तो मानसिक त्रास म्हणा, मानसिक ताण सहन होत नाही. घरी आला का बायका पोरांचे टेन्शन. त्याच्यामुळे काही लोक शिकतात, खूप शिकतात, अभ्यास करतात रात्रंदिवस, परंतु नोकरी करत नाही. त्यांना नोकरीचे टेन्शन, ब-, ब-, बायका पोरांचे टेन्शन आवडत नाही. त्यांना शांतता डोक्याला आवडते किंवा एकटं राहणं आवडतं किंवा डोक्याला एकदम शांतता आवडते. त्यांना स्वातंत्र्य जीवन आवडतं, स्वाभिमानी स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे आपल्या वेळेनुसार आपण करू, आणि स्वाभिमान म्हणजे कोणाचे बोलणं नको, कोणाचे टेन्शन नको. हे भाई, हे या साधू महाराजांचे झालं. अजून असे एक साधू महाराज तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, I I T Mumbai pass झालेले. अजून एक सर मला भेटले होते, फिजिक्समध्ये सेट परीक्षा पास झालेले. त्यांनासुद्धा लाखो रुपये आता पगार राहिला असता, परंतु त्यांनी हेच कारण स्वाभिमान आणि स्वातंत्र्य, नोकरी केली नाही. नोकरी केल्याने एम एस सी सेट परीक्षा पाचवीपासून तर जोपर्यंत ते, ते मला बसमध्ये मिळाले होते, पाचवीपासून तर जोपर्यंत शिक्षण केलं डिस्टिंक्शनमध्ये ते आले, पंच्याहत्तर टक्के किंवा त्याच्यावर डिस्टिंक्शनमध्ये. घरी राहून एम एस सी पास झाले, जे थोडेफार पुस्तकं होते. परंतु ह्या ज्याच्यामुळे स्वातंत्र्य आणि ते वेळेचे बंधन याच्यामुळे त्यांना पण नोकरी आवडली नाही. ते मला सर बसमध्ये भेटले होते, त्यांनीसुद्धा नोकरी केली नाही. तर असे लोकं राहतात, कमी राहतात, बोटावर मोजायची. आपण म्हणतो ना हाताची पाची बोटं सारखी नसतात, तर प्रत्येकाचा स्वभाव सारखा नसतो. कोणाला स्वाभिमाने स्वातंत्र्य राहणं आवडतं, कोणाला नोकरी पैसा बायका पोर आवडतात, कोणाला गाडी बंगला, कोणाला काय आवडतं, कोणाला कशात सुख वाटतं, जो ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. कोणाला कशात सुख वाटेल, कोणाला कशात सुख वाटेल, कोणाला कशात वाटेल, कोणाला कसं राहणं आवडेल, कोणाला कसं आवडेल. मी सांगा ना, हाताची पाची बोटं सारखी नसतात, प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात या जगामध्ये, प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात. ज्या ही अनोखी माहिती जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना जागृत करा आणि तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असे कोणी लोक असतील तर त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांचे स्वभाव ओळखा, त्यांना नोकरी वगैरेची जबरदस्ती करू नका. त्यांना तो हेडॅक किंवा ताण सहन होत नाही, होणार नाही. समजून घ्या त्यांना, त्यांना समजून घ्या. शेअर करा जास्तीत जास्त. अनोखी माहिती तुम्हाला आवडली सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.